हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झाला का तुमचा चहा वगैरे? माझी झालेली आहे ग्रीन टी घेऊन. आणि आज जरा डोकं दुखत आहे माझं, का कारण कालचा उपवास आणि लगेच झाली सुरू. तर तरी पण म्हटलं थोडासा व्हिडिओ शूट करावा. काल जे सत्यनारायणाची पूजा घातली ना, त्याच्यामध्ये खरोखरच 6 ते 7 या टायमिंगमध्ये ती पूजा घालायला पाहिजे संध्याकाळच्या टायमिंगला. तर बघू, नेक्स्ट टाईम तीच प्रयत्न करेल मी की माझ्याकडून जमते का त्याच टायमिंगमध्ये घालायला, परंतु उपवास ठेवावा लागेल मग दिवसभर. तर असो, बघू आता काय होतं आहे आणि काय करता येईल ते, बरोबर की नाही? तर रक्षाबंधन मी राखी बांधायला मुलाला हे करत होते, मागे लागले होते, परंतु तो काय म्हणे की मला बहीण आहे आणि मी बहिणीकडनंच राखी बांधणार, मला काही बहीण नाही का आईकडून बांधून घ्यायला, असं म्हणला तो. आणि तिच्याकडे जायला रात्री तो निघाला होता. एकच मिनिट तुम्हाला. तो आल्याच्या नंतर मी म्हटलं ना, मी राख्या बांधत होते देवाऱ्यामध्ये, तेव्हा त्याला मी म्हटलं की नाही का पटकन फ्रेश होऊन ये म्हटलं, मी राखी बांधते तुला, तुझा आजचा दिवस मला तुझा हात रिकामा नाही ठेवायचा. तर तो लगेच म्हणे की मला काही बहीण नाही का, मी माझ्या बहिणीकडनंच राखी बांधणार आहे आणि मी तिच्याकडे जाणार आहे, म्हणजे उद्या जाणार आहे, म्हणजे आज जाणार आहे, असं त्याचं म्हणणं होतं. तर मी म्हटलं मग ठीक आहे, परंतु तोपर्यंत बांध, मी बांधते. तर नाही म्हणे, मला तिच्याकडनंच बांधायची, मला बहीण नाही का, असं वगैरे म्हणला तो. आणि तो रात्री तिच्याकडे जायला निघाला होता. परंतु मी तुम्हाला काल व्हिडिओ बनवताना म्हटलं बघा पाऊस सुरू आहे, तेव्हापासून जो पाऊस चालू होता ना, तर रात्री बराच वेळ पाऊस चालू होता आणि 9-9:30पर्यंत पाऊस चालूच होता आणि ट्रॅफिक इतकी जाम होती की विचारायची सोय नाही, म्हणजे खूप जास्त ट्रॅफिक होती आणि वरतून पाऊस, आणि हा टू व्हीलरवर गेला होता, त्याच्यामुळं मग तो म्हणे की मी इतका अर्धा भिजला होता तो. तो म्हणे मी तिच्यापर्यंत जाईपर्यंत पूर्ण भिजलो बी असतो आणि मला 2 तास कमीत कमी ट्रॅफिकमध्ये अटकून बसावं लागलं असतं, पाऊस नसता तर बसलो असतो, पाऊस होता म्हणून तो वापस आला. नाहीतर तो काल रात्रीच तिच्याकडे चालला होता राखी बांधण्यासाठी. तिला फोन पण केला होता, त्यांना सांगितलं होतं वाटतं, कारण ह्या वेळेला तिनं फोन नाही केला.
त्याला की येणार आहेस का वगैरे असं नाही. मग ह्यालाच काहीतरी वाटलं वाटतं म्हणून त्यानं फोन केला तिला आणि तिला म्हणे बरी आहे का वगैरे असं विचारलं. कुणी तिच्या घरून सासरून आले का विचारलं त्यानं. पाहुणे आले असतील तर आपण जायला नको, कशाला उगाच नाही का सगळ्यांनी असं म्हणून त्यानं विचारपूस केली आणि ती नाही म्हटली वाटतं. आणि मग तिला तो म्हणे की राखी बांधायला मी येतोय, तर हो म्हटली वाटतं ती. परंतु ह्या वेळेला बघा तिनं फोन नाही केला, ह्यानं केला. आणि मी कोणालाही काहीच बोलले नव्हते, मनानंच त्यानं फोन केला. तर तो रात्री सांगत होता की मला असं वाटायला नको तिला की आईला बोलल्यामुळं हा आला नाही, म्हणून मी स्वतःहून फोन केला आणि मला जायचं होतं राखी बांधायला. ह्याच्या पुढे मी तिला फोन पण करणार नाही वगैरे असं तो म्हणत होता. काय माहिती का केला, केला का नाही, जायचंय का नाही, हे बघा मला ह्याच्यातलं काहीच माहिती नाही आणि मी खरं का खोटं हे पण म्हणणार नाही, परंतु त्यानं जे सांगितलं ते मी तुम्हाला इथे सांगते की असं ते. <clears throat> तर तिनं फोन कदाचित ह्या गोष्टीमुळं केला नसेल, कारण तिची ॲनिव्हर्सरी झाली आणि ॲनिव्हर्सरीला ना ह्यानं फोन केला ना मी केला, मग ती राग असेल मनामध्ये म्हणून मग नसन केलं. नका कर ना, कुणाचं कुणावाचून राहत नाही. हे बघा, जन्म देणारे आई वडील नसले तरी सुद्धा ते मुलाचं राहत नाही. तर हे बहीण भाऊ आहेत, ह्यांचं राहणार आहे का? नाही ना, बरोबर की नाही? तिला पण कुणाला पण मानन ती भाऊ राखी बांधन, हा पण कुणाला पण बहीण मानन राखी बांधन, बरोबर की नाही? <clears throat> माझ्याकडे तुम्हाला सांगायचे की माझ्याकडे एक असं बाळाला जन्म दिला आणि तिची आई गेली. तर ह्या लोकांनी त्या मुलीच्या शोकमध्ये इतके होते मुलगी गेल्यामुळं, तर तिच्या घरच्या लोकांनी अक्षरशः ती बाळ काहीतरी एक 2-3 तासाचं बाळ होतं ते तसंच पाटीखाली ठेवलं म्हणे. आमच्याकडे पाटी म्हणतात, टोपली असते बघा, त्या पाटीखाली ठेवलं त्या बाळाला. मौत वगैरे करायला गेले की का कुत्रं मांजर कोणीतरी येऊन ओढल खाईल म्हणून, आणि घरी कुणीच नव्हतं. तर ते मौत करून आल्याच्या नंतर सुद्धा ती बाळ त्याच्या खाली श्वास घेत होतं, रडत होतं. विचार करा, म्हणजे ज्याचं आयुष्य आहे त्याला तुम्ही कुठं बी नेऊन टाका बघा, ती जगणारच. तिची तर जन्म दिल्या दिल्या आई गेली, तर ती बाळाचं काही राहिलं का? लहानाची मोठी झाली, कितीतरी छान पद्धतीनं मामांनी, माम्यांनी, आजींनी सांभाळलं तिला इतकं छान की स्वतःच्या मुलीला सुद्धा एवढं चांगलं सांभाळलं नाही. आणि ती माझ्यापेक्षा मोठी होती, खूप मोठी माझ्यापेक्षा. तर आम्ही बघायचो तिला आणि ती माझ्या चुलतीकडे यायची, तर ते माझ्या चुलतीनेही सांगितलं होतं मला तिचं वैशू नाव होतं. आणि असं असं म्हणे बघ ती तिची आई जन्म देताच वारली आणि तिला पाठीखाली ठेवून हे लोक तिची अंत्यविधी करायला गेले होते, तरीसुद्धा ती जिवंत राहिली. आणि ती लहानाची मोठी मामाच्या घरी झाली, लग्न करून दिलं, सगळं सुखानं संसार करते. तिचं राहिलं का? नाही राहिलं. तर हे तर आता मोठे मोठे झालेले आहेत, ह्यांचं काय राहणार आहे, बरोबर की नाही? तर कसं सांगायचा उद्देश एकच आहे की जन्म देणारे आई वडील गेले तरीसुद्धा कुणाचं कुणावाचून राहत नाही. फक्त कसं असते, नाते काही निभवायचे असतात आणि खरंच खूप गरजेचे असतात नाते, कारण अडचण पडल्यानंतर एखादा तरी नातेवाईक खांदा टेकवून रडण्यासाठी पाहिजे, डोकं खांद्यावर टेकवून रडता आलं पाहिजे, त्याच्याकडे मन मोकळेपणाने मन मोकळं करता आलं पाहिजे, तुमचं सुख दुःख त्याच्याशी शेअर करता आलं पाहिजे आणि तो व्यक्ती तुम्हाला तुमच्या अडचणीत असला पाहिजे. नाहीतर काय जीवन आहे, खूप जीवन अवघड आहे. फक्त माणसाला समजत नाही एवढं मात्र खरं आहे. कशी गुरमी असते काही लोकांना, माज असतो काही लोकांना. मी किती शहाणी, मी कितीही अशा गोष्टीचा माज असतो आणि असा माज काही फार काळ चलत नसतो, बरोबर की नाही? तर असो, जे जे लेकरं जन्म देणाऱ्या आईचा विचार करू शकत नाही, जी मुलगी जन्म देणाऱ्या आईचा विचार करू शकत नाही, तर ते पाठीवर पाय देऊन आलेल्या भावाचा काय विचार करणार आहे, बरोबर की नाही? करो किंवा ना करो, कुणाच्या ह्याच्याने कुणाचं राहणार नाही. तर खरंच एवढे मुलं कठोर असतात का? आणि माझे तर आहेत असं. तर आज सकाळी उत्तरपूजा वगैरे केली, परत ऑफिसला वगैरे गेले आणि येऊन आता ग्रीन टी वगैरे घेतली, फ्रेश वगैरे होऊन. आणि इतकं डोकं दुखतंय माझं, का माहिती आहे का? कालच्या उपवासानं. मला उपवास धरले ना की ओव्हर ॲसिडिटी होते बघा. म्हणजे काय होतं माहिती आहे का, ते मुडशी म्हणायचे बघा पहिलं, तुम्ही बघा लेकराला मुडशी होते, बे टाईम हे केले की, फीड केले की, तसा प्रकार माझ्यासोबत होतो. मला माझा जेवणाचा टायमिंग इकडं तिकडं झालं ना की मला ॲसिडिटी होते ना, ॲसिडिटी झाली ना की मला असं जळजळ वगैरे असलं काही होत नाही, डोकं जाम दुखायला सुरुवात होतं. आता माझं तुम्हाला सांगते, मला बोलूच तर वाटत नाही, इतकं जाम डोकं दुखतंय आणि पूर्ण हे अर्धी साईड अशी मागेपर्यंत दुखते आणि हे ॲसिडिटीचंच आहे बघा तुम्ही. आता मला संध्याकाळी नाही राहिलं ना तर गोळी खाल्ल्याशिवाय पर्याय नसतो आणि मग ते असं परेशान होऊन जातं त्या गोष्टीनं की एकतर घरातलं असलं सगळं आणि वरतून डोकं दुखायला लागलं ना की मला काही सुचत पण नाही, खूप जाम डोकं दुखतं. तर असं असं आहे माझा प्रकार. आणि हा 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 सेम, हे सेम सवयी मुलीला आहे. तिला पण उपवास तर धरायची हौस असते, उपवास धरले की दुसऱ्या दिवशी तिचं डोकं दुखत असतं.
हे असले प्रकार नसावेत. माणसाने कसं खाऊन पिऊन एकदम काही बी खाऊ द्या आणि कसंही खाऊ द्या, ते माणूस ठणठणीत असायला पाहिजे, बरोबर की नाही? आमचं खूप अवघड झालेलं आहे. मी तुम्हाला खोटं बोलत नाही. मला एक कुणीतरी सांगा बरं की लोणचं खाल्ल्यानंतर माझा म्हणजे घसा जास्ती दुखतो. लोणचं खाल्लं ना, कुठलं लोणचं तुम्हाला ते पण सांगते. ते तेल घातलेले लोणचे असतात ना, ते लोणचे आंब्याचे, कैरीचे वगैरे, ते लोणचं खाल्लं ना की माझा घसा इतका लगेच धरतो. समजा आता मी दुपारच्या जेवणामध्ये खाल्ले ना, तर संध्याकाळीपर्यंत माझा घसा जाम होतो. गरम पाणी प्यावं लागतं मला, तर ते घसा ठीक राहतो. ते तसं का होतं नक्कीच सांगा, कारण मग मी लोणचं तर मला इतकं अतिशय आवडतं तुम्हाला सांगते. आणि मी आता ह्या वेळेला कैरीचं लोणचं आणले, लिंबाचं आणत असते, तर कैरीचं लोणचं आणले. आणि कैरीचं लोणचं आणलं तर तुम्हाला सांगते ते लगेच त्या दिवशी पॅक फोडलं मी आणि थोडंसंच घेतलं. खाणं तरी किती हो का पहिल्यासारखं का, पहिले 4-4 5-5 फोडी आम्ही अशी भरणी घ्यायचो आणि नुसत्यात ते खात राहायचो. आणि आत्ता साधं मला एक एवढं जरी लोणचं घेतलं तर डोकं तर दुखल, घसा तरी धरल, असा प्रकार होतो. मला हे लोणचंच खायला भेटत नाही. काय मला प्रॉब्लेम आहे काय माहीत नाही, परंतु तो माझं मग घसा लगेच दुखायला सुरुवात होतो आणि असा दुखतो की हे झाल्यासारखं, खोट इन्फेक्शन झाल्यासारखं असा घशाला त्रास होतो. मी त्या दिवशी खाल्लं, त्याच्यानंतर परत हात नाही लावला त्या लोणच्याला. ते गोड आंबट लिंबाचं लोणचं असतं बघा, त्याच्यामध्ये तेलाचा वापर नसतो ना, ते खाल्लं की काय होत नाही. परंतु हे खाल्लं ना कैरीचं लोणचं आणि त्याच्यात तेलाची फोडणी असली का की 100% घशाला धरतं माझ्या. तर ते का होतं काही माहीत नाही, परंतु आता मी इथून उठल्यानंतर नक्कीच मला मानेला बेल्ट लावावा लागेल, तेव्हा जाऊन मला कुठे स्वयंपाक करता येईल. इतकं जाम मला दुखत आहे आणि मान पण दुखत आहे, कारण काल किचनमध्ये मी एवढ्या टायमिंग एकाच पोझिशनमध्ये, म्हणजे स्वयंपाक करायला एकाच पोझिशनमध्ये थांबले ना, तर मानेची पार वाट लागली, खूप अशी मान दुखती आहे माझी. तर आता मला बेल्ट लावल्याशिवाय पर्याय नाही आहे, स्वयंपाक बनवायचा आहे. तर बघू, भाकरीच बनवणार आहे. भाकरी, राईस आणि भाजी असं कंपल्सरी रात्रीचं जेवण राहतं. आणि म्हणजे सकाळच्या जेवणामध्ये मात्र पोळी, वरण, भात आणि काहीतरी सुकी भाजी, सलाड असेल तर असं असतं, नाहीतर उसळ वगैरे असली तर उसळ बनवते. हे सगळं बनवलेलं असतं, कारण की मी घरून नाश्ता करून जात असते. मी तिथला नाश्ता खात नाही कंपनीचा, आणि जेवणसुद्धा मी कंपनीचं करते, तरी पण एवढं व्यवस्थित करत नाही. मी संध्याकाळी आल्यानंतर जेव्हा मला घरची भाकरी जेवते तेव्हाच बरं वाटतं, कारण ती सवय झालेली आहे आम्हाला घरच्या जेवणाचीच. आणि तिथं डब्बासुद्धा आपण घेऊन जाऊ शकतो, आपला आपला डब्बा, काही प्रॉब्लेम नाही आहे.
मी अधूनमधून डब्बा पण घेऊन जात असते. जर समजा आता मला वाटलं की नाही यार, आज मला नाही खायचं तिथलं कंपनीचं जेवण, मी घरचंच घेऊन जाईल, तर घरचा डब्बासुद्धा अलाउड आहे, खाऊ शकतात आपण. परंतु कसं असते, कंपनीचं खाऊन पिऊन कामं असतात, म्हणजे नाश्ता, चहा आणि लंच, दुपारचं जेवण, परत संध्याकाळचा सुटण्याच्या पहिलीचा नाश्ता असतो. ते शक्यतो मी दोन्ही नाश्ते घेत नाही, फक्त जेवण करत असते, कारण मला सवय नाही आहे परत संध्याकाळी काही खायची आणि मग परत ॲसिडिटी होते. असं पथ्य आहे माझ्या लाईफचं, असं पथ्य आहे की मध्ये आधी काही खायचं नाही, लगेच ॲसिडिटी होते, डोकं दुखतं, हे होतं. टायमिंग टू टायमिंग जेवण करायचं आणि ते अशी सवय झालेली आहे, त्याच्यामुळं लगेच काही ना काही त्रास व्हायला सुरुवात होतात. तर मी छोटे छोटेच व्हिडिओ बनवायला लागले, त्याच्या मागचं एकमेव रिझन आहे, मी व्हिडिओ बनवायला बसले की माझं काही ना काही दुखायला सुरुवात होते. माहीत नाही का होतं, परंतु सध्या मला तसंच होत आहे. आणि आणखीन एक प्रॉब्लेम पण झालेला आहे, परंतु मी इथं जर शेअर केला तर उगीच डोक्याला ताण होईल माझ्या, कारण की का ताण होईल माहीत आहे का? असो, नाही बोलायचं. कंट्रोल मजनू कंट्रोल, बरोबर की नाही तसं. <laughs> तर उज्ज्वला ताई, तुम्हाला साडी आवडलेली आहे, ती खूप छान आहे, खरंच खूप छान आहे ती साडी. मी मागच्या वर्षी दीपोळीला घेतलेली ती साडी खूप सुंदर आहे. अशी तर बघितली ना तर एवढी सुंदर वाटते. माझ्या बाजूवालीला ती साडी खूप आवडते. ती मागच्या वेळेला पण मला म्हटली होती की साडी खूप सुंदर आहे म्हणून. आणि खूप छान साडी आहे ती, मला पण आवडते. तर ती मूळचंदमधून घेतलेली साडी आहे. बऱ्याच साड्या माझ्या मूळचंदमधूनच घेतलेल्या असतात, मूळचंद मिलमधून घेत असते, नाहीतर मग मी पैठण्या वगैरे मात्र ह्या माझ्या ह्याच्यावरून आणलेल्या असतात, नाशिकवरून. मी नाशिकला पैठण्या वगैरे नाशिकवरून घेत असते. आणि एक पैठणी मी पैठणहून पण घेतलेली आहे, आम्ही जेव्हा पैठणला गेलो होतो. आणि मी जेव्हा आम्ही नगरला होतो त्यावेळेला मी नगरला ह्याच्यामधून घ्यायचे, आनंद साडी सेंटर म्हणून आहे त्याच्याकडनं घ्यायचे. आणि सगम म्हणून एक आहे, सगम नाही सॉरी, कोहिनूर, त्याच्या कोहिनूरमधली पण एक साडी आहे, मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. 3100 रुपयाची साडी आहे दीपोळीची, कोहिनूरमधून घेतलेली. मी कंपल्सरी 6 वर्ष तरी नगरमध्ये काढले, 6 वर्ष.
कारण हे लोक, ह्या लोकांचं गाव आहे, ह्या लोकांचं गाव नगर आहे, प्रॉपर नगर बरं का. म्हणजे ते प्रॉपर तिथले नाही आहेत, पण परंतु त्याच्या आजोबा तिथं आलेले होते. कुणाचे? माझ्या सासऱ्याचे वडील तिथं आलेले होते. आणि त्यामुळे ते त्यांची ह्यांची पिढी बघा तिथं किती 3 पिढ्या तिथं गेलेले आहेत. तर ते तिथंच त्यांचं घर वगैरे सगळं तिथं आहे, परंतु ते प्रॉपर दुसरीकडचे आहेत. म्हणजेच माझं सासर नगर आहे आणि मी नगरला 6 वर्ष काढले. 6 वर्षाच्या नंतर परत पुण्याला शिफ्ट झालो आम्ही, म्हणजे पूर्ण फॅमिलीच पुण्याला शिफ्ट झाली. आणि पुण्यामध्ये आता बऱ्याच वर्षापासून पुण्यामध्ये ते स्थायिक आहे. तर ते प्रॉपर कुठले आहेत? अलिबागचे. त्याचे आजोबा, आजोबा नाही पंजोबा, पंजोबा अलिबागचे आहेत. अलिबागला त्यांचं काही आहे थोडंफार, परंतु त्यांनी त्याच काळात विकलं वाटतं त्याच्या वडिलांनी, आणि सगळं तिथनं सोडून ते ही झाले, इथं सेटल झाले. तर इथं सेटल कसे झाले तुम्हाला त्याचं उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगते की ते म्हणजे त्याचे आजोबा इथं कसे आले होते नगरमध्ये आणि कुणाकडं आले होते, ती तिथं का बरं आले होते, हे मी उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला शेअर करेल. हा छोटासाच व्हिडिओ, कारण मनस्थिती ठीक नाही आहे, त्यामुळे चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या.